मागे रिपब्लिकन चळवळीचं ऐक्य झालं आणि महाडला फार मोठा मेळावा होता. सगळे मुंबईभरातली सगळी जयभीमवाली मंडळी लक्झरी बस करून महाडला निघाले चवदार तळ्यावर. पण प्रत्येक गाडीमध्ये चवदार पाण्याचा एक एक क्रेट होता, म्हणजे बियरच्या बाटल्या. म्हणजे चवदार तळ्यावर चवदार पाणी घेऊन निघालेली ही सगळी मंडळी यांना उद्देशून आमचा एक गझलकार कवी असं म्हणतो की त्या तळ्याच्या त्या तळाशी एकदा जाऊ नये, त्या तळ्याच्या त्या तळाशी एकदा जाऊ नये, अरे कोरलेले शब्द भीमाचे एकदा पाहू नये, एकदा पाहू नये. मागे मी माझ्या पेजवर पित्तर अमावस्येची कविता ज्या कवीची छापली किंवा ती पोस्ट केली आणि त्या कवितेला उदंड प्रतिसाद मिळाला, त्या कवीला मी इथं बोलवतो. अहिराणी भाषेमधली त्याची ती कविता होती. मला वाटतं सतीशनी ती कविता ऐकवावी, तर ती कविता बट्टू जगदेवला मी इथं बोलवतो आहे आणि मग त्याच्या आवडीची दुसरी एखादी कविता त्याला म्हणायची असेल तर बट्टू जगदेवचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. बट्टू जगदेव.
धन्यवाद सर, आपला आभार आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे पितर अमावस्या. मी आज माझ्या आईच्या बाबडेपणावर खूपच चिडलो होतो. माझ्या आईने माझ्या मेलेल्या बापासाठी पितर अमावस्येचं ताट वाढलं होतं. माझ्या आईने माझ्या मेलेल्या बापासाठी पितर अमावस्येचं ताट वाढलं होतं. मला म्हणाली, जा तुझ्या बापाला हे जेवण चारू नये, काहीतरी आदत होती त्याला ते पण नाही, काहीतरी आदत होती त्याला ते पण नाही. मी आईकडे नुसताच बघत राहिलो, मी आईकडे नुसताच बघत राहिलो. आई म्हणाली, जा लवकर, नाहीतर ते दुसऱ्याच वाढलेलं ताट शिवेल. आदत होती त्याले बारी, जटे चांगलं दिशे तटेच जाय. आदत होती त्याले बारी, जटे चांगलं दिशे तटेच जाय. मी बुचकाड्यात पडलो, काय खरोखर माझा बाप येईल का? मी बुचकाड्यात पडलो, काय खरोखर माझा बाप येईल का? वाढलेलं ताट खाईल का? गाई गाई मा ताट गच्चीवर ठेव, गाई गाई मा ताट गच्चीवर ठेव, थोडस काव काव करीसनी मना बापले बोलावं, थोडस काव काव करीसनी मना बापले बोलावं. दे कशी काय बराच कवडा जमिनात, पण कोणीच वयना ताटल्याशिवाय तयार, पण कोणीच वयना ताटल्याशिवाय तयार. मना मनमा एक शंका येईल, आजी काय मना बाप मोरे सरनगर जेवण करी सनी, आजी काय मना बाप मोरे सरनगर जेवण करी सनी. तेवढ्यात माई नावाज उन्हा उन्हा का नाही तो आजी का तसाच राहिना. मी आईले म्हटलं, बघ ना ग आई, अजून कसा मना बाप येत नाही. मी आईले म्हटलं, बघ ना ग आई, अजून कसा मना बाप येत नाही. आई म्हणे, बघ ना ग आई, अजून कसा मना बाप येत नाही. आई म्हणे, सॉरी, आजू कसा मना बाप येत नाही. दे कशी काय बराच कावडा जमी घ्या, दे कशी काय बराच कावडा जमी घ्या, पण त्यामाई मना बाप कोणता तेच मला समजेना. त्यामाई मना बाप कोणता तेच मला समजेना. मी आईले म्हटलं, इतर बरीच गर्दी शे. मी आईले म्हटलं, इतर बरीच गर्दी शे, या माई मना बाप कोणता हीच मोठी पंचायत शे. आई म्हणे, तो मित्रसले बी लई उन्हावी, कार्यकर्ता होता. आई म्हणे, तो मित्रसले बी लई उन्हावी, जुनी सोय बाबा त्यांनी अजून गई नाही. आई म्हणे, मार त्यातले दगड सगळाच पैसा, जो तुना खरा बाप होईल तो जेवण करी समजाई. आई म्हणे, मार त्यातले दगड सगळाच पैसा, जो तुना खरा बाप होईल तो जेवण करी समजाई. सर, दगड मारतात दोन चार कावडा उडी घ्या, दगड मारतात दोन चार कावडा उडी घ्या, पण ताटमध्ये कसे दोन चार जण जेवण करी समजा. मी आईले म्हटलं, बसकर ग आई तुझी अंधश्रद्धा. मी आईले म्हटलं, बसकर ग आई तुझी अंधश्रद्धा, पुढच्या वर्षी सांग तुम्हाला पितर अमावस्याले माझ्या मेलेल्या बापाला गोरामधून काढून तुझ्या पुढ्यातच उभं करेल, तुझ्या पुढ्यातच उभं करेल. धन्यवाद सर.